आकाशवाणी MUMBAI. उमा रायकर राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. स्वदेशनिर्मित अग्नी प्राईम क्षेपणास्त्राची चाचणी यशस्वी. जागतिक पातळीवर अनेक आव्हानं आणि अनिश्चित वातावरण असूनही भारताची विकास वाटचाल लक्षणीय असल्याचं प्रधानमंत्र्यांचं प्रतिपादन. प्रधानमंत्र्यांच्या हस्ते आज राजस्थानात एकोणीस हजार दोनशे दहा कोटी रुपयांच्या हरित ऊर्जा प्रकल्पांचं लोकार्पण आणि भूमिपूजन. अण्वस्त्र बनवण्याचा किंवा विकत घेण्याचा कोणताही इरादा नसल्याचं इराणचं स्पष्टीकरण. आणि आशिया चषक क्रिकेट स्पर्धेत अंतिम सामन्यातला भारताचा प्रतिस्पर्धी आज ठरणार. स्वदेशनिर्मित अग्नी प्राईम क्षेपणास्त्राची चाचणी यशस्वी झाली आहे. डीआरडीओ अर्थात संरक्षण संशोधन आणि विकास संस्थेनं विकसित केलेल्या या अत्याधुनिक क्षेपणास्त्राचा पल्ला दोन हजार किलोमीटरचा असून रेल्वेमार्गावर चालत्या प्रक्षेपण यंत्रणेद्वारे प्रक्षेपित होणारं हे पहिलंच क्षेपणास्त्र आहे. फिरत्या यंत्रणेमुळे हे क्षेपणास्त्र कोणत्याही प्रकारच्या पृष्ठभागावरून कमी प्रकाशात आणि त्वरित प्रक्षेपित करता येणार आहे. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी ही चाचणी यशस्वी झाल्याबद्दल डीआरडीओ, स्ट्रॅटेजिक फोर्सेस कमांड आणि सैन्य दलाचं अभिनंदन केलं आहे. जागतिक पातळीवर अनेक आव्हानं आणि अनिश्चित वातावरण असूनही भारताची विकास वाटचाल लक्षणीय असल्याचं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. उत्तर प्रदेशात ग्रेटर नॉयडा इथं आंतरराष्ट्रीय व्यापार मेळ्याचं उद्घाटन करताना आज ते बोलत होते. आत्मनिर्भरतेचा मंत्रच भारताला तारून नेईल असं ते म्हणाले.
आज सरकार मेक इन इंडिया पर, मैन्युफैक्चरिंग पर कितना बल दे रही है. हम चिप से शिप तक भारत में बनाना चाहते हैं और इसलिए आपकी ईज ऑफ डूइंग बिजनेस के लिए हम लगातार काम कर रहे हैं. सरकार ने चालीस हजार से ज्यादा कंप्लायंस खत्म किए हैं.
सरकारच्या जेम पोर्टलवर सुमारे पंचवीस लाख वस्तू आणि सेवा पुरवठादार विक्री करत आहेत. तसंच यूपीआय, आधार, डिजीलॉकर अशा अनेक सुविधा उद्योजक आणि व्यावसायिकांना उपलब्ध आहेत. येत्या सोमवारपर्यंत चालणाऱ्या या मेळ्यात उत्तर प्रदेशातल्या विविध हस्तकला परंपरा, आधुनिक उद्योग, सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग तसंच उदयोन्मुख उद्योजक एकाच व्यासपीठावर एकत्र आले आहेत. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज राजस्थानात एक लाख बावीस हजार शंभर कोटी रुपयांच्या अनेक विकास प्रकल्पांचं भूमिपूजन आणि उद्घाटन करणार आहेत. एकोणीस हजार दोनशे दहा कोटी रुपये खर्चाच्या हरित ऊर्जा प्रकल्पांचं उद्घाटन आणि फलौदी, जैसलमेर, जालोर आणि सीकर इथं सौर प्रकल्पांचं उद्घाटन मोदी यांच्या हस्ते होणार आहे.
वस्तू आणि सेवा करांमध्ये केलेल्या सुधारणा बावीस सप्टेंबरपासून लागू झाल्या. या अंतर्गत जीएसटीचा बारा आणि अठ्ठावीस टक्क्यांचा टप्पा रद्द झाला असून फक्त पाच आणि अठरा टक्के अशा दोन टप्प्यांमध्येच जीएसटी आकारला जात आहे. बांधकाम क्षेत्रातल्या जीएसटी दरांविषयी जाणून घेऊया आमच्या प्रतिनिधीकडून.
जीएसटी दर सुधारणेमुळे ग्राहक आणि उद्योग दोघांनाही मोठा फायदा होणार आहे. नव्या कररचनेनुसार वाळू आणि चुनखडीच्या विटांवरील जीएसटी बारा टक्क्यांवरून पाच टक्के करण्यात आला आहे. या विटांचा वापर घरांच्या बांधकामांसाठी विशेषतः ग्रामीण भागात केला जातो. यावरला जीएसटी कमी झाल्यामुळे त्यांचे दरही कमी होणार आहेत. यामुळे घर बांधण्यासाठी कमी खर्च येईल. त्यामुळे ग्रामीण आणि शहरी भागात पक्की घरं बांधण्याचं प्रमाण वाढेल. सर्वांसाठी पक्की घरं बांधण्याच्या सरकारच्या मोहिमेसाठी हे फायद्याचं ठरणार आहे. वीटभट्ट्या सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योगाद्वारे चालवल्या जातात. विटांवरील कर कमी झाल्यामुळे या उद्योगांना कमी भांडवली गुंतवणूक करावी लागेल. ग्राहकांकडून मागणी वाढल्याने त्यांचा खप वाढेल. यामुळे या उद्योगांना नफा मिळेल आणि त्यांच्या वाढीस पोषक वातावरण तयार होईल.
केंद्रीय मंत्रिमंडळाच्या नियुक्ती समितीनं संरक्षण दल प्रमुख जनरल अनिल चौहान यांच्या सेवा विस्ताराला मंजुरी दिली आहे. ते तीस मे दोन हजार सव्वीसपर्यंत किंवा पुढील आदेश येईपर्यंत संरक्षण दल प्रमुख आणि भारत सरकारच्या सशस्त्र दल विभागाचे सचिव म्हणून कार्यरत राहतील. भारतीय सैन्यातल्या त्यांच्या सेवेसाठी परमविशिष्ट सेवा पदक, उत्तम युद्ध सेवा पदक, अतिविशिष्ट सेवा पदक, सेना पदक आणि विशिष्ट सेवा पदकांनी सन्मानित करण्यात आलं आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आज उत्तर प्रदेशमधल्या वृंदावनला भेट देणार आहेत. त्यासाठी त्या आज सफदरजंग रेल्वे स्थानकावरून खास रेल्वेनं प्रवास करणार आहेत. वृंदावनात त्या श्री बांके बिहारी मंदिर, निधिवान आणि कुब्जा कृष्ण मंदिरात जाऊन पूजा अर्चा करतील, तसंच सुदामा कुटीला भेट देतील. त्यानंतर त्या मथुरामधल्या श्रीकृष्ण जन्मस्थानात देवदर्शन आणि पूजा करणार आहेत. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या एअर न्यूज MUMBAI या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. अण्वस्त्र बनवण्याचा किंवा विकत घेण्याचा इराणचा कोणताही इरादा नसल्यामुळे ब्रिटन, फ्रान्स आणि जर्मनीने संयुक्त राष्ट्रांमार्फत इराणवर निर्बंध लावण्याचा केलेला प्रयत्न गैरलागू असल्याचं मत इराणचे राष्ट्राध्यक्ष मसूद पेझेश्कियन यांनी व्यक्त केलं आहे. याआधी पेझेश्कियन आणि फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष इमॅन्युएल मॅक्रॉन यांची अण्वस्त्रविषयक चर्चा झाली होती आणि त्यात पेझेश्कियन यांनी इराणचा अण्वस्त्र सज्जतेचा विचार नसल्याचं अधोरेखित केलं होतं. तसंच युरोपियन देशांशी या संबंधात बोलणी करण्याची तयारी दर्शवली होती. पश्चिम आशियात शांतता राखण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करण्याची इच्छा मॅक्रॉन यांनीही प्रदर्शित केली आहे.
स्वच्छता ही सेवा या सध्या सुरू असलेल्या मोहिमेत आज पंडित दीनदयाळ उपाध्याय यांच्या जयंतीनिमित्त स्वच्छता दिन साजरा होत आहे. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी नवी दिल्ली इथं संरक्षण मुख्यालयात सफाई कर्मचाऱ्यांना सन्मानित केलं. भाजपाचे अध्यक्ष जे पी नड्डा यांनीही आज दिल्लीतल्या स्वच्छता मोहिमेत भाग घेतला. केंद्रीय जलशक्ती मंत्री सी आर पाटील यांनी आज राजधानी दिल्लीत कालिंदी कुंज घाट इथं स्वच्छता मोहिमेत सहभाग दिला. तर केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी निर्माण भवन इथं स्वच्छता मोहिमेत भाग घेतला. स्वच्छता ही सेवा या अभियानाअंतर्गत आज ठिकठिकाणी एक दिवस एक तास एक साथ उपक्रम राबवून स्वच्छता करण्यात आली. आकाशवाणी MUMBAI च्या प्रसारण भवनात झालेल्या स्वच्छता अभियानात कार्यालय प्रमुखांसह वरिष्ठ अधिकारी आणि कर्मचारी सहभागी झाले होते. देशातल्या तरुणांना सक्षम बनवण्यासाठी केंद्र सरकारनं अनेक धोरणं आखली आहेत. आजच्या सेवा पर्व या विशेष मालिकेत जाणून घेऊया संरक्षण उत्पादन क्षेत्राविषयी.
संरक्षण उत्पादन क्षेत्रात आत्मनिर्भर होणं याला केंद्र सरकारचं प्राधान्य आहे. ऑपरेशन सिंदूर दरम्यान संरक्षण क्षेत्रातल्या आत्मनिर्भरतेचं प्रत्यंतर आलं. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी याबद्दल म्हणाले,
जो हमने ऑपरेशन सिंदूर में देखा, मेड इन इंडिया की कमाल क्या थी, दुश्मन को पता तक न चला कौन से शस्त्रास्त्र है, ये कौन सा सामर्थ्य है, पलक भर में उनको नष्ट कर रहा है। सोचिए, अगर हम आत्मनिर्भर न होते क्या ऑपरेशन सिंदूर इतनी त्वरित गति से हम कर पाते? पता नहीं कौन सप्लाई देगा नहीं देगा, ताजो सामान मिलेगा नहीं मिलेगा, इसी की चिंता बनी रहती। लेकिन हमें मेड इन इंडिया की शक्ति हमारे हाथ में थी, सेना के हाथ में थी, इसलिए बिना चिंता, बिना रुकावट, बिना हिचकिचाहट हमारी सेना अपना पराक्रम करती रही।
सन दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये वार्षिक संरक्षण उत्पादन एक लाख पन्नास हजार कोटी रुपयांपेक्षा जास्त झालं. धोरणात्मक बदल, व्यवसायात आलेली सुलभता आणि स्वदेशीवर दिलेला भर यामुळे खासगी आणि सरकारी संरक्षण उत्पादन क्षेत्रात सातत्याने वाढ होत आहे. मेक इन इंडिया हे धोरण देशाच्या संरक्षणासाठी महत्वाचं ठरलं असून पाकिस्तान विरुद्धच्या ऑपरेशन सिंदूरमध्ये याचा फायदा झाला. संरक्षण क्षेत्रातल्या आत्मनिर्भरतेमुळे निर्यातीत वाढ झाली असून संरक्षण क्षेत्रात भारत जागतिक पातळीवर आपला ठसा उमटवत आहे.
MAHARASHTRAतल्या पूरग्रस्त भागात पाहणी करण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काल सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यांमध्ये बांधावर जाऊन पाहणी केली. उपमुख्यमंत्री अजित पवार आज बीड जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. केंद्रीय मंत्री रामदास आठवले, माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि इतर लोकप्रतिनिधी पूरग्रस्त भागात जाऊन आपदग्रस्तांची विचारपूस करत आहेत.
आशिया चषक क्रिकेट स्पर्धेच्या सुपर फोर फेरीत बांगलादेशवर विजय मिळवून भारताने अंतिम फेरीत प्रवेश केला आहे. प्रथम फलंदाजी करताना भारतानं वीस षटकांमध्ये सहा बाद एकशे अडुसष्ट धावा केल्या. बांगलादेशचा डाव एकशे सत्तावीस धावांमध्ये आटोपला. सदतीस चेंडूंमध्ये पंचाहत्तर धावा फटकावणारा अभिषेक शर्मा सामनावीर ठरला. बांगलादेश पाकिस्तान दरम्यान आज होणाऱ्या सामन्यात भारताविरुद्धचा अजिंक्यपदाचा प्रतिस्पर्धी ठरणार आहे. आशिया चषक क्रिकेट स्पर्धेत पाकिस्तानी क्रिकेटपटूंनी केलेल्या अनुचित वर्तनाबद्दल भारतीय क्रिकेट नियामक मंडळानं आंतरराष्ट्रीय क्रिकेट मंडळाकडे तक्रार दाखल केली आहे. एकवीस सप्टेंबर रोजी झालेल्या सामन्यात साहिबजादा फरहान आणि हारिस रौफ यांनी गैरवर्तन केलं होतं. याबद्दल त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी भारतीय संघानं आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषद आणि सामनाधिकारी अँडी पायक्रॉफ्ट यांच्याकडे केली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. स्वदेशनिर्मित अग्नी प्राईम क्षेपणास्त्राची चाचणी यशस्वी. जागतिक पातळीवर अनेक आव्हानं आणि अनिश्चित वातावरण असूनही भारताची विकास वाटचाल लक्षणीय असल्याचं प्रधानमंत्र्यांचं प्रतिपादन. प्रधानमंत्र्यांच्या हस्ते आज राजस्थानात एकोणीस हजार दोनशे दहा कोटी रुपयांच्या हरित ऊर्जा प्रकल्पांचं लोकार्पण आणि भूमिपूजन. अण्वस्त्र बनवण्याचा किंवा विकत घेण्याचा कोणताही इरादा नसल्याचं इराणचं स्पष्टीकरण. आणि आशिया चषक क्रिकेट स्पर्धेत अंतिम सामन्यातला भारताचा प्रतिस्पर्धी आज ठरणार. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी तीन वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.